नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरे यांनी घेतलाय सर्वात मोठा निर्णय. सोडून गेलेले गद्दार परतले तरी त्यांना पुन्हा संधी मिळणार नाही, अशा प्रकारचा महत्त्वाचा निर्णय उद्धव ठाकरे यांनी घेतलेला आहे. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आपलं राजकीय वादळ यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. आगामी महापालिका निवडणुकांसाठी उद्धव सेनेने कंबर कसली असून मुंबई पाठोपाठ अंबरनाथ, बदलापूर आणि कल्याण डोंबिवली या ठिकाणी पदाधिकाऱ्यांची बैठक पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मातोश्री या निवासस्थानी घेतलेली आहे. पक्ष सोडून गेलेले परत आले तरी त्यांना उमेदवारी मिळणार नाही, मात्र जो पडत्या काळात पक्षासोबत राहिला त्याला शंभर टक्के साथ मिळेल, असे ठाकरे यांनी या बैठकीत स्पष्ट केले आहे. मनसेसोबत चर्चा सुरू असून युतीचा निर्णय आम्ही घेऊ. हेवे दावे विसरून तयारीला लागा. स्थानिक पातळीवर मनसेच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधून समन्वय ठेवा. आपल्यासोबत जो येईल त्याला शंभर टक्के साथ द्या. मतदानाच्या दिवशी कुठेही दुबारा मतदान होणार नाही याकडे लक्ष द्या, असे ठाकरे म्हणाले. जे गद्दार आपल्याला सोडून गेले ते परतण्याचा विचार जरी करत असले आणि परतले तरी त्यांना पुन्हा उमेदवारी मिळणार नाही, अशा प्रकारचा महत्त्वाचा निर्णय उद्धव ठाकरे यांनी घेतलेला आहे. तर मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या या निर्णयाबद्दल आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.